देशात सर्वसामान्य व्यक्तीपासून बड्या व्यक्तीपर्यंत सर्वांना मतदानाचा समान अधिकार आहे. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी रिलायन्स अनिल धीरूभाई अंबानी ग्रुपचे चेअरमन अनिल अंबानी सुद्धा सकाळीच बाहेर पडले. सकाळी पावणे सातच्या सुमारास मतदान सुरू होण्यापूर्वी ते रांगेत लागले होते. लोकसभा निवडणुकीच्या मुंबईतील सहा जागांवर वीस मे रोजी मतदान सुरू झाले. मतदानासाठी सकाळपासून सर्वसामान्य मतदारांनी रांगा लावल्या. त्याचप्रमाणे बॉलिवूडमधील कलाकार, उद्योजक मतदानासाठी बाहेर पडले. राज्यातील सर्वत्र मतदारांमध्ये चांगलाच उत्साह दिसून येत आहे. मतदानास सकाळी सात वाजता सुरुवात होण्यापूर्वी मतदार रांगेत होते. प्रसिद्ध उद्योगपती अनिल अंबानी सुद्धा मतदान सुरू होण्यापूर्वी रांगेत उभे राहिलेले दिसत होते. त्यांचा व्हिडिओ समोर आला आहे. देशात सर्वसामान्य व्यक्तींपासून बड्या व्यक्तींपर्यंत सर्वांना मतदानाचा अधिकार आहे. कुलाबा मतदान केंद्राबाहेर मतदान सुरू होण्याची ते वाट पाहत होते. कफ परेडमध्ये राहणारे अनिल अंबानी रांगेत काही जणांशी संवाद साधत होते. त्या रांगेत त्यांचा आठवा ते दहावा क्रमांक दिसत होता. मुंबईतील गरमीचा त्रास त्यांना होत होता. अनिल अंबानी रांगेत उभे असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. अठ्ठावीस सेकंदांचा हा व्हिडिओ असून त्यात अनिल अंबानी मतदान केंद्राबाहेर वाट पाहताना दिसत आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.